Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. जमिनीच्या वादातून एकमेकांवर खुनी हल्ला, दोघांचा उपचारादरम्यान मृत्यू. अथणी पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद. अथणी तालुक्यातील खोतवाडी गावात भाऊबंदकीमध्ये जमिनीच्या वादातून दोघांनी एकमेकांवर तीक्ष्ण हत्याराने वार केल्याने दोघे गंभीर जखमी झाल्याचे निदर्शनास आले. गावातील शेजाऱ्यांच्या मदतीने दोघांना दवाखान्यात दाखल केले असता उपचारादरम्यान त्या दोघांचा मृत्यू दवाखान्यात झाल्याची घटना अथणी तालुक्यात घडली. घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की हनुमंत रामचंद्र खोत वय वर्ष 34 व खंडोबा तानाजी खोत वय वर्ष 32 हे अनेक वर्षापासून खोतवाडी गावात राहत होते. दोघेही अथणी तालुक्यातील खोतवाडी गावातील रहिवासी असून त्या दोघांमध्ये अनेक दिवसांपासून जमिनीवरून वाद सुरू होता. गावातील वडीलधाऱ्या माणसांनी दोघांमध्ये तडजोड करण्याचा प्रयत्न केला होता, मात्र दोघांमध्ये शाब्दिक चकमक होऊन खुनी हल्ल्यात रूपांतर झाले. दोघांनी एकमेकांवर तीक्ष्ण हत्याराने परस्परात मारामारी केली. यामध्ये दोघेही जखमी झाले. दोघांनाही रुग्णालयात दाखल करण्यात आले असता उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. सदर घटनेची नोंद अथणी पोलीस ठाण्यात झाली आहे. अधिक तपास अथणी पोलीस करत आहेत. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी बोरगावहून अजित कांबळे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.